शरद पवार यांनी बाळासाहेब विखेंवर टीका केली म्हणून सुजय विखे भाजपात गेले, हे चुकीचं आहे. सुजय विखे तीन महिन्यांपासून भाजपामध्ये जाण्याची तयारी करत होते, असा गौप्यस्फोट राष्ट्रवादीचे अंकुश काकडे यांनी केलाय. शरद पवार यांनी बाळासाहेब विखे यांच्यावर टीका केली नाही, मात्र नगरमध्ये विखे यांचा उमेदवार असेल तरच उमेदवार निवडून येईल असं सांगितलं जात होतं. म्हणून शरद पवार यांनी सांगितलं की विखे यांचाही पराभव केलाय, याची आठवण त्यांनी करून दिली, टीका नाही. ही लढाई पवार विरुद्ध विखे अशी नाही, ही लढाई आघाडी विरुद्ध युती अशीच आहे, असंही अंकुश काकडे यांनी म्हटलं. नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीतील संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. तर या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी दिलीप वळसे पाटील, अंकुश काकडे, मधुकर पिचड यांची उपस्थिती होती.
हे जे पवार साहेबांनी असं वक्तव्य केलं आमच्या वडिलांबद्दल किंवा सुजयच्या आजोबांबद्दल म्हणून तो तिकडे गेला, हे जे सांगितलं जातं आहे हे अतिशय चुकीचं आहे. मी तुम्हाला एकच उदाहरण देतो. ही पूर्वतयारी गेली तीन महिन्यापासून होती. ज्या वेळेला धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये महानगरपालिकेची आमची संयुक्त समारोपाची सभा झाली, त्या सभेमध्ये मी होतो, संग्राम जगताप होता, सुजय विखे होते, त्याच्यानंतर धनंजय मुंडे होते. सुजय विखे भाषण करून आल्यानंतर माझ्या शेजारी बसले. मी त्यांना एवढंही म्हणालो की सुजय, पहिल्यांदाच मी तुझं भाषण ऐकलं, चांगलं भाषण केलं तू, लोकांनी टाळ्या देखील वाजव वाजवल्या, पण ह्यामध्ये तू पॉलिटिकल काहीच बोलला नाही. जी भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना इथं सत्तेवरती आहे त्यांच्यावरती काहीच टीका केली नाही. त्याच वेळेला त्यांनी एक सूचक विधान त्यावेळेला वापरलं की उद्या मला आघाडीतनं तिकीट मिळालं नाही तर यांच्याच दारामध्ये मला जावं लागणार आहे, मी का टीका करू? हे वक्तव्य त्यांचं आहे. आणि त्याच्यानंतर पवार साहेबांनी बोललेलं असेल वगैरे, ह्या घटना गेल्या सात आठ दिवसातल्या आहेत. त्यामुळे यांची पहिल्यापासून तयारी ही तिकडची होती. पवार साहेबांनी सुद्धा ती त्या ठिकाणी माहिती का दिली, तर या ठिकाणी असं सांगितलं जात होतं वारंवार, किंवा काँग्रेस पक्षामध्ये ते मग ठासून सांगितलं जात होतं की दक्षिणेमध्ये विख्यांशिवाय कोणी निवडूनच येऊ शकत नाही, दक्षिणेमध्ये विख्यांचा उमेदवार असेल तरच निवडून येऊ शकेल, हे सातत्याने त्या ठिकाणी बिंबवण्याचं काम करत जात होतं. तेव्हा साहेबांनी ती आठवण करून दिली की असं नाही, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये बाळासाहेब विखेंचा ह्याच मतदारसंघामध्ये पराभव झाला होता हे सांगितलं. त्याच्यामध्ये कुठेतरी बाळासाहेबांना ठेच पोचवणं किंवा विखे पाटीलां कुटुंबियांना कुठेतरी कमी लेखणं असं नव्हतं. त्यावेळची जी वस्तुस्थिती आहे ती दाखवण्याचाच प्रयत्न पवारसाहेबांनी केला. पवारसाहेबांनी काही बाळासाहेबांचा अवमान केला नाही. वळसे पाटलांनी सांगितलं की ही निवडणूक युती विरुद्ध आघाडी अशीच आहे, पवार आणि विखे अशी नाही. उलट पिचड साहेबांनी सांगितलं की असं पवार आणि विखे जर असं सांगणं असेल तर आपण अननेसेसरी विनाकारण पवारांच्या बाबतीमध्ये आपण कमीपणा घेतोय. त्यामुळे पवार आणि विखे नाही, ही युती विरुद्ध आघाडी अशीच निवडणूक आहे आणि संग्राम जगताप विरुद्ध सुजय विखे अशीच निवडणूक आहे.
सुजय विखे यांच्याकडे मोठी यंत्रणा असली तरी आपल्याकडे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे. सगळ्यांनी कामाला लागा असं या बैठकीमध्ये सांगण्यात आलं. या बैठकीसाठी आलेल्या काकडे यांना तीन महिन्यांपूर्वी महानगरपालिका निवडणुकीच्या समारोप सभेमध्ये सुजय विखे यांनी आपण आघाडीकडून उमेदवारी मिळाली नाही तर भाजपाकडे जावं लागेल असं सांगितलं होतं, असंही स्पष्ट केलं. दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, अहमदनगर.
आपल्या जिल्ह्याचे निरीक्षक आणि माजी विधानसभेचे अध्यक्ष माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब.